अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या डोक्यामध्ये सतत वेगळे विचार चालू असतात किंवा त्या विचाराने आपल्या डोक्यात खूप दुखायला लागतं, डोकं जड पडतं. आणि काही वेळ काय होतं की घरात जर थोडीशी कोणाबरोबर कटकट झाली किंवा घरामध्ये कोणाशी काहीतरी बोलणं झालं की आपण त्या विचारावर आपलं आपण एकदम चिडचिडपणा होतो, आपल्या डोक्यात सतत राग येत असतो आणि आपण आपण चिडचिडपणासारखं करत असतो. त्यामुळे त्यामुळे घरामध्ये सतत कटकटी होत असतात. आणि अशा वेळेस आपण काय करावं काय नाही समजत नाही, त्यावेळेस स्वतःलाच खूप त्रास होत असतो. किंवा ज्यावेळेस आपलं मन हे अस्वस्थ असतं, काय करावं ते समजत नाही किंवा खूप आपल्या जीवनामध्ये चढउतार होत असतात आणि सतत मन अस्वस्थ असतं, काय करावं काय नाही समजत नाही, कोणत्या कामात मन लागत नाही, कोणते आपण एखादं काम हाती घेतलेलं आहे ते पूर्ण होत नाही, सतत अस्वस्थपणा वाटत असतो. असे बरेच डोक्यामध्ये विचार आपल्या घोळत असतात आणि या विचारातून बाहेर कसं निघावं, आपलं हे अस्वस्थ झालेलं मन शांत कसं करावं, आपला जो राग आहे, आपला राग रागीट स्वभाव आहे तो शांत कसा करावा, मनातील राग हा कसा घालवावा आणि त्याचबरोबर आपल्या ह्या जीवनात जे काही आपले त्रास दुःख जे आहेत, जे काही त्रास आपल्याला होत आहे तर तो नाहीसा कसा करावा, आज एक छान असा स्वामी महाराजांचा हा उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब जरूर करा आणि लाईक करा, शेअर करा. तर बघा, ज्यावेळेस काय होतं की कोणाशी तर आपलं कटकटी होते, भांडणं होतात, मग आपण सतत चिडचिडपणा करतो, आपल्या डोक्यात सतत राग असतो, त्याचबरोबर मनात अस्वस्थ वाटतं, मनात भीती वाटते, काय करावं असं कळत नाही, मन कुठेतरी भरकटत असतं. अशा बऱ्याचशा वेदना त्रासाला आपल्याला सामोरं जावं लागत असतं. मग आपलं मन हे शांत राहावं, स्थिर राहावं, आपलं डोकं शांत राहावं किंवा आपल्यात जो रागीटपणा आहे तो नाहीसा व्हावा, आपण ज्याच्यावर रागावलेलो आहोत किंवा घरात ज्याच्यामुळे थोडीशी कटकटी होते तर ती कटकटी नाहीशी व्हावी, शांत व्हावं, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, शांत एका ठिकाणी एकदम निवांत आणि शांत तुम्हाला बसायचं आहे, एकटंच बसायचं आहे आणि डोकं शांत ठेवून तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. बघा, तुम्ही एकशे आठ वेळेस करा, एकवीस वेळेस करा, अकरा वेळेस करा किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करा. बघा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं एकदम शांत, एकदम अंतकरणातून तुम्ही स्वामी महाराजांना हाक मारा. एकदम ह्या अंतकरणातून तुमचे हे शब्द निघाले पाहिजेत, श्री स्वामी समर्थ असा तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा, स्वामी महाराजांचं नामस्मरण करा आणि फक्त स्वामी आणि तुम्ही असा विचार करून दुसरं तुम्ही काहीही विचार करू नका. माझं हे काम राहिले, माझं ते काम राहिले, माझं हे राहिले असा मनात काहीही विचार आणायचा नाही. आपल्याला एकदम मन शांत ठेवून स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. आणि त्याचबरोबर स्वामींचं नामस्मरण केल्यानंतर तुम्ही अकरा वेळेस तारक मंत्र म्हणा. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि उजवा हात त्याच्यावर ठेवून नंतर तुम्हाला देवघरासमोर बसून उजवा हात त्या पाण्यावर ठेवून उदबत्ती लावून तुम्हाला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. बघा, एकदम शांत मन ठेवून तुम्ही अकरा वेळेस तारक मंत्र म्हणा आणि तो तारक मंत्र म्हणल्यानंतर जे काही ते पाणी आहे तर त्या पाण्याचं तारक मंत्रामध्ये रूप म्हणजे तीर्थामध्ये रूपांतर होतं आणि मग ते तीर्थ तुम्ही स्वतः पिऊन बघा. बघा, हा माझा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे. ज्यावेळेस डोकं खूप जड पडतं, स्वतःला खूप त्रास होतो, चिडचिडपणा होतो, रागीटपणा येतो आपल्याला किंवा मन अस्वस्थ होतं, त्यावेळेस मी सुद्धा हा उपाय करते आणि या उपायानं खूप मनाला एक वेगळी शांती मिळते आणि जो काही चिडचिडपणा आहे, रागीटपणा आहे तो नाहीसा होतो. आणि आपल्या मनात सतत जे काही विचार असतात, जर विचार सारखं फिरत असतात, हे असं ते असं ते असं हे असं, म्हणून आपल्या मनात जे काही विचार आहेत तर ते विचार नाहीसे होतात आणि स्वामींच्या नामस्मरणानं हे आपले वाईट विचार नाहीसे होऊन आपलं मन हे एकदम शांत आणि स्वस्थ मन हे राहतं. आणि त्याचबरोबर ते तारक मंत्राचं जे तीर्थ आहे तर ते तुम्ही स्वतःवर थोडंसं शिंपडा आणि ते तारक मंत्राचं तीर्थ जे तुम्ही केलेलं आहे तर ते तुम्ही स्वतः ग्रहण करा. आणि मग बघा, तुमच्यातील जे काही अस्वस्थपणा आहे, जो काही तुमचा रागीटपणा आहे तो सर्व काही नाहीसा होतो आणि मन तुमचे एकदम शांत होतं. ज्यावेळेस जाऊन जेव्हा तुम्हाला असं वाटेल की तुमचं मन अस्वस्थ आहे, तुम्हाला असं होत आहे, तसं होत आहे, जर तुम्हाला या गोष्टी जर होत असतील तर तुम्ही आवर्जून पाच मिनिट एका ठिकाणी बसून फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण करा आणि नंतर देवघरासमोर बसून तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ बनवा आणि ते तारक मंत्राचं तीर्थ तुम्ही आवर्जून प्या. आणि बघा, त्या तारक मंत्राच्या तीर्थाच्या चमत्काराने तुमचं मन हे एकदम शांत होतं, तुमचं जो काही मनातील जे काही विचार आहेत तर ते विचार नाहीसे होऊन तुम्हाला एकदम प्रसन्न, तुमचं मन एकदम प्रसन्न आणि आनंदी होतं. इतका हा प्रभावी स्वामी महाराजांचा तारक मंत्राचं तीर्थ आणि स्वामी महाराजांच्या नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे. बघा, स्वामी महाराजांना सर्व काही माहीत असतं की आपल्या मनात काय विचार चालू आहेत, आपल्या डोक्यामध्ये काय विचार चालू आहेत, आपले म्हणजे आपली इच्छा काय आहे, आपल्या अडचणी काय आहेत, हे सर्व काही स्वामी महाराजांना माहीत असतं. त्यांना सांगायची गरजही लागत नाही. आणि हे जे काही आपले विच आपल्या मनात जे विचार आहेत, जे काही आपले आपली काही इच्छा आहे ती हळूहळू स्वामी महाराज पूर्ण पण करतात. पण वेळ लागतो, वेळ लागतो. जोपर्यंत आपली मनातील इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत आपलं मन हे अस्वस्थ राहत असतं की माझी सेवा तर कुठं कमी पडत नाही, हे तर होत नाही, ते तर होत नाही असं वाटत असतं. पण हळूहळू ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस सर्व काही आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत असतात. आणि जे काही आपलं मन अस्वस्थ झालेलं आहे, जे काही आपल्या मनात सतत काय कोणत्या तर प्रकारची भीती असते, काय करावंसं आणि काय करावं नाही असं कळत नाही, त्यावेळेस तुम्ही फक्त हा उपाय आवर्जून करा. बघा, हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला तासभरातसुद्धा याचा रिझल्ट येतो म्हणजे येतो, शंभर टक्के सांगते मी. तुम्ही तर तुम्हाला एका तासात जर याचा फरक नाही पडला तर तुम्ही आवर्जून हा एकवीस दिवस करा, अकरा दिवस करा, सात दिवस करा, तीन दिवसाच्या आत तर तुम्हाला याचा छान असा चमत्कारी अनुभव येणार म्हणजे येणार. इतकी आपल्या स्वामी महाराजांच्या नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे की फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण जर तुम्ही मुखात घेतलं तर कितीही मोठे वादळे असो, कितीही मोठं संकट असो, तर ते संकट हळूहळूसं अलगदपणे निघून जातं. आपल्यावर जे संकट आपल्यावर येणार असतं तर ते संकट हळूहळू बाजूला होऊन निघून जातं. इतकी ही ताकद आपल्या स्वामी महाराजांच्या नामस्मरणात आहे. बघा, जे कोणतं संकट पूर्ण आपल्या म्हणजे आपलं पूर्ण मोठं संकट आपल्यावर जे येणार असतं तर ते थोडक्यात ते संकट.